आपण शिवसंग्रामचे तालुका अध्यक्ष आहात. अंबाजोगाई नगर परिषद निवडणूक लागली असून आचारसंहिता लागली आहे. या नगर परिषदेत आपली नेमकी शिवसंग्राम पक्षाची भूमिका काय असेल?
गेल्या वेळेस म्हणजे नऊ वर्षाखाली ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही अंबाजोगाई नगरपालिका लढवली होती. त्यामध्ये शिवसंग्राम पक्षाला बरचसं जनमत होतं. त्याच अनुषंगाने यावर्षी दोन हजार पंचवीसच्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये आम्ही आदरणीय ज्योतिताई मेटे यांच्या आदेशानुसार, शिवसंग्राम पक्षाच्या आदेशानुसार याही वेळेस आम्ही नगरपालिकेमध्ये शिवसंग्रामच्या वतीने पूर्ण ताकदीने पूर्ण वार्डामध्ये, पूर्ण शहरामध्ये आणि नगराध्यक्षपदासहित निवडणूक लढवणार आहेत, ही आमची भूमिका आहे.
आपण स्वतंत्र लढणार की आघाडी कोण किंवा मित्र पक्षासोबत लढणार, असा कोणता प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे का?
सध्या तरी असा कोणताही प्रस्ताव आमच्याकडे नाही आहे. जो आदरणीय आमच्या नेत्या ज्योतिताई मेटे याबद्दल निर्णय घेतील.
आपण स्वतः या निवडणुकीत उतरणार आहात का?
हो, उतरणार आहे
नगरसेवक की नगराध्यक्ष पदासाठी?
नगराध्यक्षपदासाठी.
प्रभागामधील इच्छुक उमेदवारांची अंतिम अर्ज मागण्याची आपल्याकडे किती तारीख आहे?
येत्या दोन ते तीन दिवसात जे इच्छुक उमेदवार असतील त्यांनी माझ्याशी संपर्क करावा.